Hello friends, special food with Aartiमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने प्रीमिक्सपासून slice cake कसा तयार करायचा तो. म्हणजे आता स्क्रॅचपासून कोणीही तयार करत नाही, एकदम सोप्या पद्धतीने premix वापरून तयार करतात. तर त्याच्यासाठी इथं मी दीड कप premix घेतले, म्हणजे व्हॅनिला premix घेतले आणि one fourth cup milk powder घेतली. व्हॅनिला premix घेण्यामागचं कारण म्हणजे याच्यामध्ये आपण कुठल्याही फ्लेवरचे इसेन्स ॲड करून फ्लेवर चेंज करू शकतो. इथं माझ्याकडं मिक्स फ्रूटच्या जे जेली क्यूब्स असतात ते अवेलेबल होते. आता त्याआधी मला खूप कमेंट्स आल्या होत्या की ओव्हन किंवा ओ टी जी असेल तर तो प्रीहीट कसा करायचा. इथे बघू शकता तुम्ही, माझ्याकडं ऑटोमॅटिक ओ टी जी आहे. तर इथं तो चालू केल्यानंतर इथंच सगळे ऑप्शन तुम्हाला दिसतात. तर तर पहिले कन्व्हेक्शन, टोस्ट आणि त्याच्या बाजूला बेकचं ऑप्शन आहे. तर बेकचं ऑप्शन दाबून तिथं टेम्परेचर दिसतं. टेम्परेचरमध्ये एकशे ऐंशी सेल्सिअसवर आपण प्रीहीट करणार आहोत. एकशे ऐंशी सेल्सिअसवर म्हणजे टेम्परेचर सेट करून पाच मिनिट फक्त टायमिंगमध्ये पाच मिनिट आपण सेट करायचं आणि स्टार्ट बटन दाबायचं. म्हणजे पाच मिनिटापर्यंत आपला ओव्हन एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर प्रीहीट होतो. आता तो प्रीहीट होईपर्यंत इथं आपण प्रीमिक्सच्या मिश्रणामध्ये पाणी म्हणजे थोडं थोडं पाणी ॲड करून छान बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पातळ आणि जास्त घट्ट बॅटर करायचं नाही आहे. जास्त पातळ केला तर केक आपला मध्येच बसतो किंवा जास्त घट्ट असेल तर तो कडक होतो. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आपण कुठलाही केक किंवा बेस ठेवताना किंवा slice cake करताना. आता त्याच्यानंतर एक पळी तेल टाकून छान मिक्स करायचं आणि आणि बॅटर तयार करून घ्यायचं. आता इथं फूड कलर मी येलो फूड कलर वापरला आहे. तुम्हाला कुठला आवडत असेल तो फूड कलर तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मी मी मिक्स फ्रूट जेलीज टाकल्या होत्या, सो मी कुठलाही फ्लेवर ॲड केलेला नाही आहे त्याच्यात. तुम्हाला जर टुटी फ्रुटी ॲड केल्या असतील तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर, पायनॅपल वगैरे ॲड करू शकता. मी येल्लो फूड कलर टाकून घेतला आहे. आता इथं माझ्याकडं slice केकचा टीन आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर टाकून किंवा बटर पेपर अवेलेबल नसेल तर थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यावर मैदा टाकून टॅप करून एक्स्ट्रा मैदा काढून घ्यायचा. तेही त्याच्यानेही केक छान होतो किंवा चिटकत नाही खाली. इथं आपला ओव्हन प्रीहीट झालेला आहे. आता बेक करण्यासाठी सेम प्रोसेस, जे बेक ऑप्शन आहे तो पहिले दाबून घ्यायचा. त्यानंतर वन फिफ्टी टेम्परेचर ठेवायचं आणि टायमिंग हा तीस मिनिटाचा ठेवायचा, कारण मला दुसरा पण केक बेक करायचा होता, सो मी टायमिंग तीस मिनिटाचा ठेवला आहे. आता हा जो slice cake आहे तो वीस ते पंचवीस मिनिटात सहज होतो. तो आपण स्टॉप करून तो काढून घेतल्यानंतर पुढचा केक म्हणजे जो आहे तो केक बेक करायला करायला ठेवू शकतो. आता टायमिंग आणि टेम्परेचर सेट झालं आहे. आता स्टार्ट बटनवर क्लिक करून बेक होण्यासाठी ठेवून देऊया. पंचवीस मिनटं झाल्यानंतर आपण हा slice cake काढून घ्यायचा आहे. तिथं स्टॉपचं बटन असते, एवढं लक्षात ठेवायचं, कारण आपल्याला पुढं टायमिंग चालू ठेवायचं आहे. सो स्टॉपचं बटन का टाकून slice cake काढून घ्यायचा आणि परत ओव्हन बंद करून पुढचा केक होण्यासाठी स्टार्ट बटन मी दाबणार आहे. आता हा केक बेक होईल पुढचे पाच मिनटं. आता इथं थोडासा थंड झाल्यानंतर हा slice cake काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मिस्टेक माझ्याकडून अशी झाली, जे सुरुवातीला मी याच्यामध्ये फ्रूट जेलीज टाकल्या होत्या त्या एकदम तळाशी जाऊन बसल्या. तुम्ही slice cake करताना टुटी फ्रुटी टाका, जेलीज टाकू नका. ते पण टुटी फ्रुटी टाकताना थोडंसं मैद्यामध्ये मिक्स करून बॅटरमध्ये मिक्स करा, जेणेकरून त्या तळाशी जाऊन बसणार नाही. ही मिस्टेक सोडली तर बाकीचा हा slice cake खूप छान तयार होतो. नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.